नमस्कार मंडळी, परभणी लोकसभेतील मतदान प्रक्रिया पार पडली ती सव्वीस एप्रिलमध्ये. तर आता सर्वत्र परभणी लोकसभेतील नागरिकांचं एकच लक्ष लागलं आहे की चार जून ह्या दिवशी निकाल कुणाच्या बाजूने लागणार. मतदानाची प्रक्रिया तर आता पार पडली, पण आता सध्याचे चार जूनचा निकाल निश्चितच महादेव जानकर ह्यांच्या बाजूने लागणार का जे की बंडू जाधव ह्यांच्या बाजूने निकाल लागणार, ह्याकडे सर्वत्र नागरिकांचं लक्ष लागलं आहे. जे की महादेव जानकर बोलतात की अगोदर बोलत होते ते म्हणत होते की मी एक लाख ते जवळपास दोन लाखाच्या लीडनं निवडून येणार, पण आता सध्या काहीतरी राजकीय गणित बिघडण्याची शक्यता आहे. आणि ते काल परवाच्या न्यूजमध्ये अशा प्रकारे बोलले की ते म्हणले की जवळपास मी तीस ते पस्तीस हजाराच्या मताने निवडून येणार. ह्या ह्या ह्याकडे काहीतरी जातीय गणित बदलण्याची शक्यता उद्भवली, म्हणून ह्याकडे वेगळ्या नजरेनं आपण बघत बघितलं पाहिजे. निश्चितच जे की ह्या परभणी लोकसभेमध्ये जे की मराठा पॅटर्न असन किंवा वंचित पॅटर्न असन किंवा मुस्लिम पॅटर्न असन, ह्या सर्व बांधवांनी निश्चितच खरंच भाजप सरकारला मतदान केलंय का याकडे पण नागरिकांचं लक्ष लागलं आहे. जे की महायुतीचे उमेदवार महादेव जानकर असतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बंडू जाधव आणि वंचितचे उमेदवार जे की पंजाबराव डख ह्यांचं पण नाव थोडक्यात घेतलं जातंय. आता खरंच या दोघांचं ह्या तिघांमध्ये मताचं विभाजन कशा प्रकारे होणार हे ह्याकडे पण नागरिकांचं लक्ष लागलं आहे. म्हणजे की पंजाबराव डख हे हे जवळपास किती मतदान घेणार आणि हे कुणाचे मतदान असते, बंडू जाधवांचे मतदान घेणार का महादेव जानकरांचे मतदान घेणार, ह्याकडे पण नागरिकांचं लक्ष लागलं आहे. निश्चितच चार जूनची ही तारीख जवळच आली आहे आणि चार जूनला निश्चितच नागरिक कुणाच्या अंगावर गुलाल उधळणार हे नागरिकांमध्ये सध्या चर्चेचं चर्चेची वाव दिसत आहे. निश्चितच परभणी लोकसभेमध्ये सध्या एकच चर्चा आहे की परभणीचा बॉस कोण होणार. आता आता जवळपास दहा वर्षे एकच बॉस होते, ते म्हणजे बंडू बॉस. आता दहा वर्षानंतर पण हॅट्रिकचा चान्स आलेला आहे बंडू बॉसला. निश्चितच हॅट्रिक करणार का डबल एकदा बॉस बदलण्याची वेळ आली आहे आणि बॉस कोण होणार परभणीचा आणि परभणीचा बालेकिल्ला कुणाच्या हातात येणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडत असेल तर निश्चितच आमच्या आमचा आमचा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा. मी महादेव नरोटे, आपण पाहताय M N news.